आता पाईपलाईन करून ठेवली, नळ ठेवले करून, आमच्या इथं पाणी नाही. आम्ही काय करावं आता? याची काय योजना नाही, काहीच नाही. आमचे नळ कोरडे पडे, आड कोरडे पडे, काय करावं आम्ही आता? हा, शासनानं काहीतरी आमची सोय करायला पाहिजे आता पाण्यासाठी. कुठं वन वन हिंडावं लागायले आम्हाला रानानं, कोणाच्या बोराला, कोणाच्या इरीला, काय करावं आता?
आडात पाणी नाही.
आडात पाणी नाही, नळाला पाणी नाही, काय करावं?
नळाला पाणी नाही.
गावात भीषण पाण्याची टंचाई आहे, त्यामुळं बाया शेतातून पाणी आणत आहेत. कारण गावामध्ये पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, त्याच्यामुळं गावातील मुलांचे लग्नसुद्धा होत नाहीत. आणि माझं वय सध्या 21 आहे, त्याच्यामुळं कारण दुसऱ्या पोरांचे वय तर जास्त झालेले आहे, त्याच्यामुळं जास्त वय झाल्यानं का पोरगी भेटत नाही, त्याच्यामुळे इथं फक्त पाणी भरावं लागाले, त्याच्यामुळे पोराचे लग्न होत नाहीत आणि लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करावी वाखारी.
आमच्या वाखारी गावामध्ये भीषण पाणी टंचाई झालेली आहे. आता आम्ही दहावीचा विद्यार्थी, आता शाळेत जावं की अभ्यास करावा, काय करावं हेच आम्हाला कळेना. लवकरात लवकर याच्यावर काय उपाय काढावा.
पाणी भरावं. आता पाणी कसं भरताय?
पाणी भरावं की काय करावं, अभ्यास करावा, शाळेत जावं.
साहेब, जनावराच्या पाण्याचं अवघड आहे, पाणी नाही, काय नाही. माणसं तरी पियालेत कुठून तरी जरासं आणून, मात्र जनावराला पाणी नाही, काय नाही. वाखारीचा प्रश्न लई हे गंभीर आहे.
जनावरांची पाण्याची सोय कशी?
जनावराच्या पाण्याची सोय काय, इळातून एकदा जरासं भेटते पाणी त्याला, तुम्हाला पाणी बी नाही. हां. कुठून तरी आणून जरासं पाहिजे तो.
वाखारीमध्ये पाणी टंचाई भरपूर आहे. जलजीवनचं काम अजून झालेलं नाही बराबर. पाण्याची टंचाई, महिला शेतातून पाणी आणतात, कुठून दुसऱ्याच्या विहिरीवरून पाणी आणत आहेत. भरपूर अशी टंचाई वाखारीमध्ये आहे. जलजीवनचं काम चांगल्या याचं झालं नसून गुत्तेदारानं पाईपलाईन कुठं बराबर खणली नाही, काही नाही, कुठं टाकीचं बांधकाम नाही, विहिरीला पाणी नाही.
सध्या महिला पाणी कुठून आणतात?
महिला शेतामधून पाणी आणतात कुठून तरी, बोरचं, विहिरीचं, कोणाच्या तरी डोक्यावर हांडे घेऊन. महिलांची भरपूर अशी परेशानी होत आहे पाण्यामुळं. याकडे सत्ताधारी असतील, प्रशासकीय अधिकारी याचं लक्ष नसून महिलाची भरपूर बेजारी होत आहे पाण्यामुळे. वाखारी गावकऱ्यांना भरपूर असा पाण्याचा त्रास आहे आणि पाण्याचं नियोजन लवकरात लवकर टँकरद्वारे म्हणा, ते जलजीवनचे काम लवकरात लवकर करून अपुरं राहिलेलं काम करून घ्यावं आणि नंतर पाण्याची व्यवस्था करून घ्यावी.
आम्हाला पाणीच नाही साहेब, किती दिवस झालं. हे नुसती हाल व्हायलेत माणसं. आज आमची भीमजयंती होती, कुत्री आणि हिंडू हिंडू पाणी आणायचं माणसं आमचे. सगळे लेकी बाळी आल्या तर पाण्याचं इकडं जाय, तिकडं जाय, तिकडं जाय, कुठंच पाणी नाही आम्हाला. आणि कोणी घेऊही देईना झाले साहेब.
मग आता कुठून आणायचं पाणी?
आता काय करा मग, आता शेतातून पाणी आणायलो होतो आम्ही, विहिरीचं कोणाच्या जाऊ जाऊ.